तर नमस्कार माझ्या प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आपण ह्या व्हिडिओमध्ये पक्ष्यांचे महत्त्व आणि पक्ष्यांची उन्हाळ्यामध्ये कशी काळजी घ्यायची तर ते बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा.
तर बघा, हजारो कोटी वर्षापासून पक्ष्यांची प्रजाती आहेत, तेव्हा मानवसुद्धा नव्हता. उन्हाळा आला की आपल्याला उन्हाच्या झळा आणि तडाखा बसतो, तसाच पक्ष्यांनाही उन्हाचा खूप त्रास होतो. शहरामध्ये पक्ष्यांचे उन्हाळ्यात खूपच हाल होतात. उन्हामुळे पक्षी चक्कर येऊन मृत्युमुखी पडतात.
तर बघा, आपण जशी उन्हाळ्यामध्ये स्वतःची काळजी घेतो तशीच आपण पशुपक्ष्यांचीही काळजी घेतली पाहिजे.
उन्हाळ्यात पक्ष्यांना पाण्याची अत्यंत गरज असते. अंगणात, गच्चीवर, झाडाच्या फांदीवर पाण्याची वाटी ठेवा. रोज पाणी बदला. शक्यतो पाणी आणि धान्य मातीच्या किंवा स्टीलच्या पात्रामध्ये ठेवा. उन्हाळ्यामध्ये प्लास्टिक गरम होऊन पक्ष्यांच्या आरोग्यास अपायकारक असते. निसर्गातील आणि पक्षी हे निसर्गातील संतुलन राबवतात. कीटक, माशा, धान्य यांचे नियंत्रण ठेवता येते. त्यामुळे शेतीसाठीही ते उपयुक्त ठरतात. जवळजवळ तेहतीस टक्के अळीबागेचे नियंत्रण पक्षीमार्फत करता येते.
मानवी जीवनात पक्ष्यांचे खूप महत्त्व आहे. पक्षी हे नैसर्गिक जीवन निर्माण करते. बहुतेक जंगलातील झाडे पक्ष्यांमुळे आहे, परंतु पक्ष्यांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. हा धोक्याचा इशारा आहे.
पक्षी हे परागीकरण करतात. पक्षी हे पर्यावरण स्वच्छ करण्याची महत्त्वाची भूमिका करतो. लोकांना पक्षी निरीक्षण आवडते. पक्षी हे आपल्या पर्यावरणातील महत्त्वाची भूमिका बजावतात. जंगल नष्ट झाली तर भूगर्भातील पाणीपासून सर्व समस्या निर्माण होतील. पूर्वी पक्ष्यांची संख्या भरपूर होती, पण आता पक्ष्यांची संख्या दिवसेंदिवस घटत चाललेली आहे. मोबाईल टॉवरच्या रेडिएशनमुळे पक्षी मृत्युमुखी पडतात. मोबाईल टॉवरच्या रेडिएशनमुळे काही प्रमाणात पक्ष्यांना धोका निर्माण होतो, असा काही अभ्यासकांचा निष्कर्ष आहे. ज्यावेळी रेडिएशनचे प्रमाण अधिक असते तेव्हा काही अभ्यासामध्ये पक्ष्यांची संख्या घटलेली दिसून आली. काही पक्षी स्थलांतर करताना पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राचा वापर करून दिशा शोधतात. मोबाईल टॉवरमधून उत्सर्जित होणारे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन यांच्या स्पेसला गोंधळात टाकू शकते. रेडिएशनमुळे पक्ष्यांच्या मेंदूच्या कार्यक्षमतेवर, हार्मोन्स बॅलन्सवर आणि पुनरुत्पादन क्षमतेवर परिणाम होऊ शकतो. अजून ठोस वैज्ञानिक पुरावे आवश्यक आहे, पण प्राथमिक संशोधनात हे स्पष्ट झाले आहे की
मोबाईल टॉवरच्या रेडिएशनचा पक्ष्यांवर काही प्रमाणात नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तर
तर आपण पक्ष्यांसाठी कमीत कमी धान्य आणि पिण्यासाठी पाणी ठेवू शकतो. ही काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. धन्यवाद सगळ्यांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.